नमस्कार मित्रांनो, आवाज येत असेल तर आवाज येतोय अशी कमेंट करा. अं, आकाश नागरगोजे सर, आवाज येतोय सर? आवाज येत असेल तर आवाज येतोय अशी कमेंट करा. चालेल, आवाज येतोय अशी कमेंट केलेली आहे सरांनी. तर आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून आपण सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाबद्दलची माहिती आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी आज एक महत्त्वपूर्ण निर्णय सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यामध्ये पदोन्नतीचा जो निर्णय होता तो पदोन्नतीचा निर्णय टी ई टीसाठी पदोन्नती पदोन्नतीसाठी टी ई टी आवश्यक आहे किंवा नाही हा एक निर्णय होता. त्याच्यानंतर ना ज्या अल्पसंख्याक शाळा होत्या त्या अल्पसंख्याक शाळांना टी ई टी बंधनकारक आहे किंवा नाही याबाबतचा एक निर्णय होता. या निर्णयावरती आज या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे आणि तोच निर्णय आजच्या या आपण लाईव्हच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला माझ्या सोप्या भाषेत जेवढं मला काही समजलेलं आहे ते त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. याच्यामध्ये आता यापूर्वीचा जर इतिहास बघायला गेलं तर मुंबई बेंच असेल किंवा औरंगाबाद बेंच असेल किंवा मद्रास बेंच असेल, याच्यामध्ये यापूर्वी टी ई टी जी परीक्षा आहे ती परीक्षा अल्पसंख्याक लागू आहे किंवा नाही याच्याबद्दल वाद वादविवाद निर्माण झालेला होता. त्याच्यामध्ये औरंगाबाद बेंच असेल, या औरंगाबाद बेंचने त्या ठिकाणी टी ई टी अल्पसंख्याक शिक्षण संस्था ज्या आहेत त्या शिक्षण संस्थांना TET लागू नाही असा निर्णय दिलेला. याच्यामध्ये मला साल काय निश्चितपणे आठवत नाही, परंतु आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती या दोन्ही तिन्ही पण ऑर्डर टाकलेल्या आहेत. म्हणजे औरंगाबाद उच्च न्यायालयाने त्या ठिकाणी दोन निर्णय दिलेलं होतं. म्हणजे TET जी परीक्षा आहे ती परीक्षा अल्पसंख्याक शिक्षण संस्थांना लागू नाही अशा स्वरूपात निर्णय त्या ठिकाणी दिलेला होता. असं दोन निर्णय औरंगाबाद उच्च न्यायालयाचं होतं. त्याच्यानंतर ना मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय या संदर्भातच होता. आताचे जे सर्वोच्च न्यायालयाचे जे सरन्यायाधीश आहे ते त्या ठिकाणी मुंबई बेंचला कार्यरत होते. ते कार्यरत असताना त्या बेंचने एक याबाबतचा निर्णय दिलेला होता. मला वाटतं दोन हजार सतरा साली हा निर्णय दिलेला असेल. त्या बेंचने असा निर्णय दिलेला होता की TET ही गवई साहेब होते, त्या गवई साहेबांनी हा निर्णय दिलेला होता की TET ही अल्पसंख्याक शिक्षण संस्थांना सुद्धा लागू आहे. त्याच्यानंतर ना पुन्हा ह्या दोन्ही खंडपीठाचे वेगवेगळे निर्णय आलेले होते, म्हणजेच औरंगाबाद बेंच आणि मुंबई बेंच. त्याच्यानंतर काय झालं की मित्रांनो, याच्यावरती औरंगाबाद बेंच असेल त्या ठिकाणी एक लार्जर बेंच नेमण्यात आलेलं होतं आणि पुढं हे प्रकरण काय झालं की सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलं होतं. याच्यामध्ये मद्रास उच्च न्यायालय असेल किंवा इतर जे न्यायालय असतील त्या ठिकाणी देखील अशाच स्वरूपाचा वाद त्या ठिकाणी उपस्थित झालेला होता. तसेच पदोन्नतीसाठी सुद्धा मद्रास न्यायालयामध्ये अशा स्वरूपाच्या याचिका दाखल झालेल्या होत्या आणि त्या कोर्टाने देखील निर्णय दिलेला होतं. आणि त्यानंतर या निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल झालेल्या होत्या. त्याच्यामध्ये सांगली किंवा मिरज मिरजचीच असेल बहुतेक ती संस्था, त्या संस्थेने महाराष्ट्र शासनाविरुद्ध पदोन्नतीसाठी याचिका दाखल केलेली होती. म्हणजे शिक्षक कार्यरत असताना त्यांना पदोन्नतीसाठी सहावी ते आठवी या वर्गासाठी पदोन्नती करताना TET आवश्यक आहे किंवा नाही हा जो विषय होता त्या विषयावरती याचिका दाखल झालेल्या होत्या. याच्यामध्ये पदोन्नतीचा जो विषय आहे तो विषय या ठिकाणी TET बंधनकारक असल्याचा निर्णय या ठिकाणी देण्यात आलेला आहे. सहावी ते आठवीसाठी जे शिक्षक नियुक्त आहेत त्या नियुक्त शिक्षकांना TET ही बंधनकारक आहे आणि त्यांना एक विशिष्ट कालावधी त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि त्या कालावधीत ती परीक्षा TET जी आहे ते पास होणं अनिवार्य आहे. याच्यामध्ये आता इथून पुढे ज्या नियुक्त्या होतील त्या नियुक्त्यांसाठी पदोन्नतीसाठी TET आवश्यक आहे, परंतु अल्पसंख्याकाचा जो वाद आहे तो वाद या ठिकाणी मिटलेला नाही. त्याच्यामध्ये दोन हजार चौदा साली सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिलेला होता. त्या निर्णयाचा संदर्भ घेत या ठिकाणी पुन्हा उच्च न्यायालयामध्ये याच्यावर वादविवाद निर्माण झालेला होता. याच्यामध्ये साधारणतः सुप्रीम कोर्टानेच आर टी I act दोन हजार नऊचा जो आहे तो आर टी I act दोन हजार नऊ अल्पसंख्याक संस्थांना लागू होत नाही असा निर्णय दिलेला होता. या निर्णयाचा संदर्भ घेत या ठिकाणी सुनावणी दरम्यान ह्या चर्चा उपस्थित झालेल्या होत्या. त्याच्यामुळं हा जो निर्णय आहे अल्पसंख्याक शिक्षण संस्थांना टी ई टी लागू आहे किंवा नाही हा निर्णय पुढच्या बेंचकडे वर्ग करण्यात आलेला आहे. त्याच्याबाबत माननीय सरन्यायाधीश निर्णय घेतील आणि याच्याबाबतचा जो निर्णय आहे तो लार्जर बेंच त्या ठिकाणी निर्णय घेईल. साधारणतः एक सात बेंचचा निर बेंच या ठिकाणी नेमण्यात येईल आणि त्याच्याद्वारे तो निर्णय या ठिकाणी घेण्यात येईल. बोरगे सर म्हणतायत की नाना खूप खूप छान, धन्यवाद सर. तर आता याच्यामध्ये थोडक्यात जर सांगायचं झालं तर पदोन्नतीसाठी टी ई टी ही कंपल्सरी आवश्यक आहे, परंतु अल्पसंख्याक ज्या शिक्षण संस्था आहेत त्या शिक्षण संस्थांचा जो वाद आहे तो वाद त्या ठिकाणी मिटलेला नाही. हे जे प्रकरण आहे ते प्रकरण पुढील बेंचसाठी सुनावणीसाठी देण्यात आलेलं आहे, कारण यापूर्वी सुप्रीम कोर्टाचाच एक निर्णय होता, त्या निर्णयाचा या ठिकाणी संदर्भ घेतलाय, दाखला घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अल्पसंख्याक ज्या संस्था होत्या त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा दोन हजार निर्णय होता की आर टी I act दोन हजार नऊ अल्पसंख्याक संस्थांना लागू नाही असा निर्णय त्या ठिकाणी दिलेला होता. या निर्णयाचा दाखला घेत आणि चॅलेंज करण्यात आलेलं होतं. त्यामुळं माननीय कोर्टाने हे जे अल्पसंख्याकाचा जो निर्णय आहे टी ई टी लागू आहे किंवा नाही हे पुढील बेंचसाठी मोठ्या खंडपीठाकडे सोपवलेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो. आजच्या त्यानंतर काय अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. संच मान्यतेचा निर्णय केव्हा येईल? अनिल नाईक सर म्हणतायत की संच मान्यता. सर, संच मान्यतेबाबतचा याबाबत देखील मी मागच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे. तो निर्णय जो आहे तो निर्णय माननीय उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी प्रलंबित आहे आणि त्याबाबतची स्पष्टता कोणीच तुम्हाला नक्की सांगू शकणार नाही, वकील देखील सांगणार नाही, ते कोणालाच माहीत नसते. ज्यावेळेस क्लॉज लिस्ट येईल त्यावेळेस तुम्हाला ते माहीत पडेल. साधारणतः तीन महिन्याच्या आत हा निकाल येऊ शकतोय. त्याच्यामुळं हा निर्णय कधी लागेल केव्हा लागेल हे निश्चितपणे सांगता येत नाही. दोन हजार पंचवीस पवित्र पोर्टलमध्ये साधारणतः किती हजार जागा असतील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक करता? सर, हा जो निर्णय आहे जागेबाबतचा तो शासन त्या ठिकाणी निर्णय घेईल आणि याच्यामध्ये एक महत्त्वाच्या दोन मुद्दा आहेत, तो म्हणजे संच मान्यतेचा निर्णय आणि त्यानंतर ना कंत्राटी शिक्षक भरती. हे जर दोन मुद्दे सॉल्व्ह झाले तर मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये रिक्त पदे आहेत. साधारणतः एक पंचवीस हजार वीस ते पंचवीस हजाराची भरती सहजपणे होऊ शकते. भरपूर प्रमाणात जागा रिक्त आहेत.
जिल्हा परिषदच्या अकरा हजार येथील जागा अंदाज आहे तसा, परंतु शासनाची काय मानसिकता आहे त्याच्यावर बरंचसं डिपेंड आहे मित्रांनो. अपात्र गैरहजर दोन हजार बावीस राऊंड होईल का? अपात्र आणि गैरहजर दोन हजार बावीसचा जो राऊंड आहे तो राऊंड या ठिकाणी होणार नाही, परंतु जे जो काही माजी सैनिकचा जो कन्व्हर्ट आहे त्या ठिकाणचा प्रस्ताव मंत्रालयात पाठवण्यात आलेला आहे, तो राऊंड होण्याची शक्यता आहे. आता कोणत्या विषयाच्या किती जागा येतील हे काय सांगता येणार नाही, ते संच मान्यतेवर आणि त्यानंतर संच मान्यता रोस्टर वगैरे चेक झाल्यानंतर ते समजेल, आता सांगता येत नाही मित्रांनो. धनंजय पवार म्हणतायत की TET तीन निकालात काही बदल होईल का? सर, आम्ही ज्यावेळेस परीक्षा परिषदेला भेटलो होतो त्यावेळेस मागणी केलेली होती की दोन हजार बावीसचा जो फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटनुसार आम्हाला त्या ठिकाणी निकाल लावण्यात यावा आणि तशी मागणी देखील परीक्षा परिषदेने I B P S या कंपनीकडे केलेली आहे आणि ज्या काही विद्यार्थ्याच्या शंका असतील त्या देखील निवेदनाद्वारे आपण त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे आणि त्यावर आठ दिवसात काय कार्यवाही होईल ते आपल्याला समजेल. अनिल सर म्हणतायत की रजिस्ट्रेशन केव्हा सुरू होईल? सर, रजिस्ट्रेशन पवित्र पोर्टलचं जे आहे त्याच्यासाठी थोडासा विलंब लागू शकतो. याच्यामध्ये संच मान्यतेचा एक महत्त्वाचा निर्णय त्या ठिकाणी येणं बाकी आहे. तसेच संच मान्यतेचा निर्णय कसा येतोय, आपल्या बाजूने येतोय की शासनाच्या बाजूने जातोय त्याच्यावर बरंचसं डिपेंड आहे. आता संच मान्यतेचा जर निर्णय आपल्या बाजूने लागला तर संच मान्यता पुन्हा नव्याने कराव्या लागतील, त्यासाठी थोडासा कालावधी चार पाच महिन्याचा जाऊ शकतो आणि त्यामुळं मला वाटते की इतक्या लवकर पोर्टल सुरू होईल असं वाटत नाही. जर विरोधात गेला तर त्या ठिकाणी लवकर कारवाई सुरू होईल. झेडपी कला कार्यानुभव शिक्षक सतीश कोळी सर म्हणतायत, ज्या काही कला शिक्षक किंवा कार्यानुभव किंवा क्रीडा शिक्षक असतील त्याचं जे निकष त्या ठिकाणी ठरवलेला ठरवण्यात आलेला आहेत, पटसंख्या त्याच्यामध्ये अडीचशे ते पाचशे अशा स्वरूपात जर पटसंख्या असेल तर त्या ठिकाणी कला आणि क्रीडा कार्यानुभव शिक्षक हे शिक्षक मिळू शकतात. माजी सैनिक म्हणजे त्यांच्या वेगवेगळे त्यांचे माजी सैनिकच्या ज्या जागा आहेत त्या त्या प्रवर्गाला येतील सर्वसाधारणला. आणखी काय प्रश्न असतील तर विचारू शकताय.
तर चालेल मित्रांनो, आजचा वेळ या ठिकाणी संपवतोय.